नमस्कार महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस मध्ये आपलं परत एकदा स्वागत चालून घेऊया लोकसभा मतदारसंघाच्या काही चालू घडामोडी संपूर्ण राज्याचे लक्ष लागून राहिलेल्या सोलापूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी भाजपचे उमेदवार रामसात पुते यांचा चौऱ्याहत्तर हजार एकशे सत्त्याण्णव मतांनी पराभव केलाय प्रणिती सोलापूरच्या पहिल्या महिला खासदार ठरल्यात माडा मतदारसंघातून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजपचे उमेदवार रणजित सिंह निंबाळकर यांचा एक लाख एकोणीस हजार दोनशे पासष्ट मतांनी पराभव केलाय सोलापूर मतदारसंघातून एकूण एकवीस उमेदवार रिंगणात होते माड्यातून बत्तीस उमेदवार होते सोलापूरसाठी एकोणसाठ पॉईंट एकोणीस टक्के तर माड्यासाठी त्रेसष्ट पॉईंट पासष्ट टक्के मतदान झाले दोन्ही मतदारसंघातील लढत भाजप काँग्रेस राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या दृष्टीने महत्वाची होती रामवाडी शासकीय गोदामात मंगळवारी मतमोजणीला सुरुवात झाली आणि पहिल्या फेरीत प्रणिती शिंदे यांना एकोणतीस हजार पाचशे बावीस तर सातपुतेना चोवीस हजार दोनशे चौऱ्याऐंशी मते मिळाली पहिल्या फेरीतच शिंदे आघाडीवर होत्या माड्या धैरशिली यांना चोवीस हजार दोनशे त्रेचाळीस निंबाळकर यांना एकोणीस हजार सहाशे पंचेचाळीस मते मिळाली खासदार प्रणिती शिंदे यांना सहा लाख वीस हजार दोनशे पंचवीस मते मिळाली राम सातपुते यांना

मनापासून राधा आभार मानते तुम्ही मला धीर दिला तुम्ही मला हिंमत दिली तुम्ही मला आभार दिला आज आनंद थोड राग येतो त्याबद्दल मनापासून सांगायचे मी मी माफी मागते क्षमा मागते पण ह्या प्रेम मी नक्कीच माझा स्वभाव सुधारण्याचा प्रयत्न करा त्यांचं मत पायात घेणं नाही त्यांना न्याय देणं आता आपलं कर्तव्य आहे काँग्रेस पक्षाकडे खूप आश्चर्य लोक मला आहे हे तुम्हाला दिसून आलं मला एका शेतकऱ्याने काही दिवसापूर्वी फोन केला आणि की काही निश्चिंत रहा शांततेत क्रांती इकडे

दाखवून दिलं की तुम्ही शिवसेना राष्ट्रवादी शरद पवार साहेब गट शिवसेना उद्धव ठाकरे साहेब गट आपण सगळे एकमेकांना धीर दिला काही गावांमध्ये आमची ताकद कमी होती काँग्रेसची तिकडे शिवसेने ही खरी जादू आहे लोकशाहीची कम्युनिस्ट असेल आपल्या समाजवादी असेल सगळ्यांनी आपण एकमेकांना साथ दिला आणि त्यांचे नक्कीचे आपल्या पूर्ण देशभरात हे चारशो पाच

प्रत्येक तरुण प्रत्येक तरुण त्यांनी पहिल्यांदा मतदान केलं त्या तुमची उपकार कधीच विसरू शकणार नाही मला अजूनही विश्वास बसत नाही

अशाच नवीन अपडेट्ससाठी आत्ता सब्सक्राइब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका धन्यवाद